नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, gharkul yojana 2025 संदर्भात एक मोठी अपडेट आहे. आता घरकुल योजनेची जी यादी आहे 2025ची, ती कशा पद्धतीने डाउनलोड करायची आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. ज्या काही नागरिकांना तुमच्या गावातील असेल घरकुल मंजूर झालेले, त्या गावातील यादी तुम्हाला पाहता येणार आहे. फक्त 2 मिनिटांमध्ये मोबाईलद्वारे तुम्हाला ही यादी पाहता येणार आहे. संपूर्ण यादी कशा प्रकारे डाउनलोड करायची आणि यादीमध्ये नाव आहे की नाही कशा प्रकारे चेक करायची संपूर्ण माहिती बघूया. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. gharkul yadi डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला गुगलमध्ये यायचं आहे. गुगलमध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण असं या ठिकाणी सर्च करायचे आहे. आता प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण असं सर्च केल्यानंतर तुम्हाला एक पहिली नंबरची वेबसाईट येईल, ज्यामध्ये अशा प्रकारचं बघू शकता awasoft.nic.in अशा प्रकारची एक वेबसाईट येईल आणि त्याच वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जो ऑफिशियल वेबसाईट आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणची, या प्रकारे आपल्यासमोर ओपन होईल. बघू शकता प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण महाराष्ट्र ग्रामीण विकास मंत्रालय प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गतची भारत सरकारची वेबसाईट आहे. आणि या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला फक्त काय करायचंय, आवास सॉफ्ट नावाचा जो ऑप्शन दिसत आहे यामध्ये, यावर तुम्हाला क्लिक करायचंय. यावर क्लिक केल्यानंतर त्यामधील रिपोर्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचंय. रिपोर्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचंय. खाली आल्यानंतर तुम्हाला H नंबरचा ऑप्शन दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, ज्यामध्ये social audit report beneficiary detail for verification यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला काही माहिती विचारेल, ती माहिती भरायची आहे. जसं की यामध्ये तुमचं राज्य कोणतं आहे तो सर्वात अगोदर या ठिकाणी सांगायचा आहे. त्यानंतर तुमचं जिल्हा कोणता आहे तो या ठिकाणी सांगायचा आहे. अशाच प्रकारे तुमचं तालुका सुद्धा या ठिकाणी निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुम्हाला तुमचं गावाचं नाव या ठिकाणी निवडावं लागेल. जसं की या ठिकाणी बघू शकता तुमचं जे गाव असेल, कोणतंही गाव तुम्ही यामधून निवडू शकता. ठीक आहे, तुमच्यानुसार या ठिकाणी गावाचं नाव निवडा. त्यानंतर तुम्हाला जी यादी बघायची आहे ती 2025-26 ची यादी बघायची आहे, त्यामुळे तुम्हाला 2025-26 वरच क्लिक करायचं आहे. या अगोदर जी यादी बघायची असेल तर तुम्ही 2011 पासून यादी बघू शकता. लक्षात ठेवा, 2010-11 पासून ही यादी बघू शकता. पण सध्या जे घरकुल आपल्याला बघायचं आहे तो 2025-26 बघायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणची ग्रामीण यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता यावरच क्लिक केल्यानंतर तुम्हाला याच योजनेची यादी दिसेल, त्यामुळे यावर क्लिक करायचं आहे आणि खाली जे कॅपचा दिसत आहे जशास तसं या ठिकाणी त्याचं उत्तर द्यायचं आहे, जसे की 61 मधून 30 गेले 31 राहिले आणि त्यानंतर सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. हा सबमिट जो बटन दिसत आहे यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला यादी जी आहे दिसणार आहे. आता यादी तुम्हाला खाली दिसणार आहे, तुम्ही वरी बघू नका, त्यामुळे खाली बघा. खाली तुम्हाला या ठिकाणी बघितलं तर या गावाची आपण जी यादी बघितली ती फक्त एकाच लाभार्थ्यांना या ठिकाणी घरकुल मंजूर झाले 2025-26 मध्ये या गावातील. तर यादी तुम्ही डाउनलोड सुद्धा करू शकता, दोन प्रकारे डाउनलोड करू शकता, एक्सेलमध्ये आणि PDF मध्ये. माझ्या मते तुम्ही PDF मधून डाउनलोड करा. PDF मध्ये कसं असते संपूर्ण माहिती तुम्हाला बघता येईल. एक्सेलमध्ये एडिटचा ऑप्शन येतो, त्यामुळे तुम्ही कन्फ्यूज व्हाल. तर या ठिकाणी बघितलं तर तुम्हाला सोशल ऑडिट रिपोर्टनुसार ही यादी तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची. आता डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, महत्त्वाचं काम म्हणजे त्याला ओपन करायचंय. आता ज्या फोल्डरमध्ये तुमची ही डाउनलोड झालेली फाईल आहे ती तुम्ही ओपन या ठिकाणी करू शकता. तर बघू शकता इन्फेक्शन डेट 2018चा आहे आणि त्यानुसार या ठिकाणी घरकुल मंजूर झालेला आहे. पहिला हप्ता जो 15,000 रुपयांचा आहे तो सुद्धा त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर अशा प्रकारे पैसे जमा झालेले आहे की नाही ते सुद्धा या ठिकाणी दिसेल आणि या ठिकाणी तुम्हाला घरकुल कधी मंजूर झाला याची सुद्धा माहिती मिळून जाईल. तर अशा प्रकारे बघितलं तर या ठिकाणी घरकुलासंबंधीची यादी आपल्याला डाउनलोड कशा पद्धतीने करायचं 2025ची यादी ते आपण बघितलेलं आहे आणि त्यानुसार तुम्ही घरकुलची संपूर्ण यादी डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारचा हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करून हा जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद.